नमस्कार, Annpurna Ann He Purnbramh या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज बनवणार आहे आपण कारलं, मसाले कारलं. साहित्य: कारलं, लसूण, मीठ, हळद, कांदा मसाला, लाल मिरची, धने, गूळ, कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे, खोबरे. आता आपण कारल्याचे फोडी करून घेऊ. बी काढून घ्यायचं. याच्यात पाणी टाकायचं. गूळ, मीठ, कुकरला याच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या. आता आपण याचा मसाला तयार करू. खोबरे भाजायचे. आपले खोबरे भाजून झाले. आता शेंगदाणे भाजून झाले. हे धने भाजायचे. आपले धने भाजून झाले आहे. खोबरे वाटायचे, धने, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करायचे. आपल्या कारल्याच्या फोडी मस्तपैकी शिजल्या आहे. याच्यातले पाणी ओतून द्यायचे. कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं. कढईत थोडंसं तेल टाकायचं.
कढीपत्ता, कांदा मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. वाटलेला मसाला टाकायचा, तो पण तेलावर चांगला परतायचा. आता कारले घालायचे, चांगले परतून घ्यायचे. पाणी टाकायचं, चमचा मीठ, झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं. आपलं मसाला कारलं तयार झालं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू. आपलं मसाला कारलं तयार झालं आहे.